नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एस एम सीचा एक सिम्पल सेटअप बघणार आहोत आणि त्या सेटअपद्वारे तुम्ही ऑप्शनमध्ये एंट्री करून जास्तीत जास्त रिस्क रिवॉर्ड म्हणजे जास्तीत जास्त प्रॉफिट कसा घेऊ शकता आपण या व्हिडिओमध्ये ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून पुढ पुढचे जे मी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवरती जे व्हिडिओ टाकणार आहे, जे इथून पुढे जे एस एम सीचे व्हिडिओ टाकणार आहे ते तुम्हा त्याचं नोटिफिकेशन येऊन तुम्हाला त्याची बघण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो आपण या सिम्पल सेटअपसाठी सुरुवात करूया. तर आपला सिम्पल सेटअप काय आहे ते बघूया. पण सिम्पल सेटअप बघण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही रिस्क रिवॉर्ड मॅनेज करायची आहे. जर तुम्ही कुठलाही सेटअप यूज करत असाल तर सगळ्यात अगोदर तुमची रिस्क रिवॉर्ड आणि मनी मॅनेजमेंट हा महत्त्वाचा विषय आहे. म्हणजेच जसं की आता तुम्ही दोन दिवस समजा मी आता तुम्हाला सिम्पल सेटअप दिला आणि तुम्ही दोन दिवस समजा वापरला, समजा दोन दिवस तुमचा एस एल हिट झाला तर तुम्ही तिसऱ्या दिवशी परत नवीन सेटअपवरती जातात आणि नवीन सेटअपवरती म्हणजे तुम्हाला दोन दिवस एस एल हिट झाला तरी तुम्हाला असं वाटतं की आता हा सेटअप काम करत नाही. पण मित्रांनो तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला असा साधा आणि सिम्पल सेटअप देणार आहे, तो प्रत्येक दिवशी वर्क करणार आहे. समजा एखाद्या दिवशी तो बनणार नाही, त्या दिवशी तुम्हाला ट्रेड करायचा नाही आहे, कारण की हे तुम्हाला लॉजिक समजायचं आहे की दर दिवसाला आपल्याला ट्रेड करायचा नसतो, पण आपण जबरदस्ती घुसण्याचा प्रयत्न करून आपण आपला लॉस करून घेतो. तर त्या लॉसपासून तुम्हाला वाचायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमची सायकोलॉजी बिल्ड करायची आहे की ज्यावेळेस आपला सेटअप बनेल किंवा आपला सेटअप सांगेल त्यावेळेसच तुम्हाला बाय सेल करायचं आहे. आणि एक किंवा दोन दिवस तुमचा लॉस जरी झाला तरी तुम्हाला त्याच सेटअपवरती महिनाभर किंवा पंधरा दिवस तरी त्याच्यावरती तुम्हाला काम करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रॉफिट होतोय की लॉस होतोय हे तरी कळेल. दोन दिवसांनी काहीच डिसाईड होत नाही, त्यामुळं तुम्ही दोन दिवस वापरून तिसऱ्या दिवशी परत दुसऱ्या सेटअपवर जाऊ नका. कारण तुम्ही कुठलाही, मी म्हणत नाही की हाच सेटअप, तुम्ही कुठलाही सेटअप घ्या, पण तुम्ही मनी मॅनेजमेंट आणि रिस्क मॅनेजमेंट हे नक्की फॉलो करा. हे फॉलो करत असाल तरच तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर होऊ शकता, अन्यथा तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर होऊ शकत नाही मार्केटमध्ये. तर ह्या गोष्टीचं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं लक्ष ठेवा. तर आपण आता सिम्पल सेटअपकडे जाणार आहोत की आपला सिम्पल सेटअप नक्की काय आहे. जसं तुम्ही टायटल किंवा थंबनेलमध्ये बघितलं असेल त्या पद्धतीने आपण एकदम सिम्पल सेटअप ऑप्शनसाठी बघणार आहोत. तर एस एम सीचं नॉलेज असेल तरी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी युनिक बघायला भेटेल, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो हे बघा, या ठिकाणी मी ड्रॉइंग करून ठेवलेली आहे. पॅटर्न म्हणतो, तुम्हाला असा पॅटर्न बघायचा आहे.
म्हणजे या ठिकाणी काय होतं मी तुम्हाला एकदम सविस्तर भाषेत समजून सांगतो, कारण की हेच पॅटर्न समजा एस एम सीमध्ये काही लोकांना समजत नाही, तर ते आपण डीपमध्ये समजण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस हा स्विंग बनतो आणि मार्केट वर जातं त्यावेळेस परत पुन्हा ह्या स्विंगला ब्रेक केलं जातं. कधी कधी काय होतं, तुम्ही बघत असाल की मार्केट वर जातं, तुम्ही एंट्री घेता, समजा या ठिकाणी तुम्ही एंट्री घेता आणि तुमचा टॉप लॉस हिट होतो आणि टॉप लॉस हिट झाल्यानंतर मार्केट परत सरळ पुन्हा वर वर जातं. मग त्यावेळेस तुम्ही तुम्हाला पश्चाताप होतो, अरे माझी एंट्री बरोबर होती पण टॉप लॉस हिट झाला आणि त्यानंतर मार्केट वर गेलं. पण एंट्री बरोबर होती पण शेवटी तुमचा लॉस झाला तर तो झालेलाच आहे आणि त्यानंतर मार्केट वर गेलं. तर तुम्हाला एक म्हणजे या ठिकाणी दुःख पण असतं आणि एक आनंद पण असतो की आपली एंट्री बरोबर होती त्याचा आनंद असतो आणि या ठिकाणी आपला लॉस झालेला आहे याचं पण आपल्याला दुःख असतं. तर आपण समजून घेणार आहोत डीपमध्ये असं का होतं. या ठिकाणी ज्यावेळेस हा स्विंग बनतो तर मार्केट या ठिकाणी काय करतं, ह्या स्विंगला ब्रेक ब्रेक करतं. म्हणजे तुमच्या इथं कुठेतरी सपोर्ट असेल आणि तुम्ही या सपोर्टला बाय करता, पण मार्केट ह्या सपोर्टला रिस्पेक्ट करतं पण ते त्याच्या पद्धतीने करतं. मार्केट याला रिस्पेक्ट न करता या स्विंगच्या खाली क्लोज करतं. म्हणजेच या ठिकाणी परत असं दाखवतं का मी या ठिकाणी खाली जाणार आहे, म्हणजे जो तुमचा सपोर्ट असेल त्याला ब्रेक करून मी खाली जाणार आहे. तर या ठिकाणी मार्केट सेलरवाल्यांना, न्यू सेलरवाल्यांना एंट्री देतं, या स्विंगच्या खाली सेलरवाल्यांना एंट्री देतं, लोक सेल करतात, त्यांचा टॉप लॉस या ठिकाणी असतो. तर आणि ज्या लोकांनी इथून या सपोर्टनी ज्या लोकांनी बाय केलं आहे त्या लोकांचा टॉप लॉस इथं असतो. तर मार्केट काय करतं, ह्या यांचा टॉप लॉस घेण्यासाठी खाली येतं, यांचा टॉप लॉस हिट करतं आणि ज्या लोकांनी नवीन सेल या ठिकाणी केलं आहे त्यांचा टॉप लॉस वरती असतो, तर त्यांचा टॉप लॉस हिट करण्यासाठी मार्केट पुन्हा एकदा वर जातं आणि या ठिकाणी यांचे टॉप लॉस हिट होतात. जशा पद्धतीने मार्केटनी या दोघं साईडचा टॉप लॉस हिट केलेला आहे आणि त्यानंतर मार्केटनी परत त्याच्या दिशेला जाण्याचा प्रयत्न करतो म्हणजे अपसाईडला. तर मग या यामध्ये आपण ज्यावेळेस मार्केट बाय बाय साईडचा म्हणजे सेल साईडचा ज्यावेळेस लिक्विडिटी घेतं, म्हणजे एस एम सीमध्ये लिक्विडिटी घेणं असतं, पण आपल्या सोप्या भाषेत जसं मी समजून सांगितलं या ठिकाणी सेलर ॲक्टिव्ह होतात, त्यांचा टॉप लॉस वर असतो, त्यांचा टॉप लॉस पण घेतला गेलेला असतो आणि या ठिकाणी जे बायर ॲक्टिव्ह झालेले असतात त्यांचा पण टॉप लॉस घेतलेला गेलेला असतो. म्हणजे दोघं साईडचे ज्यावेळेस टॉप लॉस हिट होतात त्यानंतर आपल्याला ही जी लेग असते ह्या लेगमध्ये आपल्याला ज्यावेळेस ही लेग चालू होते इथून, तर ह्या लेगमध्ये जसं मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे म्हणजे आपल्या आधी व्हिडिओ बनलेत ऑर्डर ब्लॉक एफ जीवरती, तर या ठिकाणी जर ऑर्डर ब्लॉक आणि एफ जी असेल जो जवळचा असेल किंवा जो टॅप व्हायचा राहिला असेल तर त्या एफ जी किंवा ऑर्डर ब्लॉकपासून आपण एंट्री घेणार आहोत. तर आपल्याला ही लेग खूप महत्त्वाची आहे. म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्याला सेल साईडची लिक्विडिटी आणि बाय साईडची लिक्विडिटी घेणं महत्त्वाचं आहे. हा पॅटर्न बनल्यानंतर ह्या लेगमध्ये आपल्याला शोधायचं आहे की ऑर्डर ब्लॉक आणि एफ जी कुठं असेल, तो जिथं असेल तिथं मार्केट येऊन पुन्हा टॅप करून आपण या ठिकाणी एंट्री करणार, या ठिकाणी टॉप लॉस लावणार आहेत. आणि जो हा जो बाय साईड लिक्विडिटी घेतलेला जो स्विंग आहे तर हे आपलं फर्स्ट टार्गेट असणार आहे आणि नंतर सेकंड जसा पुढं स्विंग असेल त्या पद्धतीने किंवा आपण ट्रेल पण करू शकता. तर आपण हेच आता आपण चार्टवरती बघणार आहोत की हे चार्टवरती नक्की कशा पद्धतीने दिसतं. हे तुम्हाला जर समजलं असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता, हे पॅटर्न ड्रॉइंग करून काढू शकता. तर आपण बघूया आता चार्टमध्ये. तर आपण थोडं एक दोन तीन दिवस बॅकटेस्ट करू आणि आज लेटेस्टमध्ये कुठं बनलेलं आहे ते पण बघू. तर चला मग आपण चार्टवरती जाऊया. आपण चार्टमध्ये आलेलो आहोत आणि आत्ता आपला आपल्याला टाईम फ्रेम याच्यासाठी कुठला कुठला यूज करायचा आहे ते आपण बघू शकता. एक मिनटं, तीन मिनटं आणि पाच मिनटं या तिघं टाईम फ्रेममध्ये आपल्याला हा सेटअप यूज करायचा आहे आणि हा कुठे यूज करायचा आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला सगळ्यात म्हणजे शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा आजचा जो लेटेस्ट आपला जो पॅटर्न आहे तो निफ्टीमध्ये बनलेला आहे. तर तो असा नाही का निफ्टी किंवा bank nifty दोघांमध्ये कुठेही बनवू शकतो, आपल्याला जिथं दिसेल तिथं बाय करायचं आहे किंवा तिथं सेल करायचं आहे. जसं मी तुम्हाला बाईंग साईडचा सेटअप सांगितला आहे तसा सेम त्याचा उलट करून घ्या, म्हणजे तो सेल सेल सेटअप होईल. तर तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी मी तुम्हाला ड्रॉइंग काढून दाखवतो. मार्केट वर जात असताना हा एक स्विंग बनवला, हा क्लिअर कट स्विंग आहे, तुम्हाला ते मान्य असेल. त्यानंतर मार्केट वर गेलं बघा, तर या ठिकाणी वर क्लोज केलं, म्हणजेच काय झालं या ठिकाणी जे हा स्विंग ज्यावेळेस ब्रेकआउट होतो त्यावेळेस नवीन बायर या ठिकाणी एंटर करतात आणि त्यांचा टॉप लॉस या स्विंगच्या खाली असतो. म्हणजे म्हणजेच त्यांचा टॉप लॉस हे बघा या ठिकाणी या ठिकाणी यांचा टॉप लॉस असतो. तर या ठिकाणी आपण नाव देऊयात सेल साईड लिक्विडिटी आणि या ठिकाणी नाव देऊया आपण बाय साईड लिक्विडिटी. या पद्धतीने तुम्ही बघू शकता की बाय साईड लिक्विडिटी घेतलेली आहे आणि सेल साईड लिक्विडिटी पण घेतलेली आहे. तर आता हा पॅटर्न त्यावेळेस आपण डाऊन ट्रेंडमध्ये बघितला होता ड्रॉइंगमध्ये, तर हा सेम बाय साईडला आहे. तर ज्यावेळेस याची लिक्विडिटी घेतली म्हणजेच बाहेर इथं नवीन ॲक्टिव्ह झाले, त्यांचा एस एल हिट सॉरी इथून ज्यावेळेस ह्या लोकांनी सेल केलं होतं ह्या स्विंगसाठी तर त्यांचा टॉप लॉस वरती असतो, तर त्यांचा टॉप लॉस घेतला गेला. आणि ज्या लोकांनी या स्विंगला ब्रेकआउट करून एंट्री घेतली नवीन बाहेर लोकांनी तर त्यांचा टॉप लॉस खाली असतो, तर त्यांचा टॉप लॉस या ठिकाणी बघा कट झालेला आहे. आणि त्यानंतर ना बघा तुम्हाला खाली क्लोजिंग दिलं आहे. तर तुम्हाला आता इम्पॉर्टंट ही लेग आहे, ऑर्डर ब्लॉक बघायचा आहे. तर या ठिकाणी कुठेही ऑर्डर ब्लॉक कुठेही एफ जी नाही आहे, त्यासाठी आपण वेटिंग करत आहोत, लगेच आपण एंट्री घेणार नाही. परत पुन्हा मार्केट खाली आलं आणि परत या स्विंगला पण ब्रेकआउट दिलं. तर तुम्ही बघू शकता तर या ठिकाणी ही ही या ठिकाणी जी लिक्विडिटी घेतली होती आणि खाली क्लोज केलं आहे, त्यानंतर हा एक ऑर्डर ब्लॉक बनला आहे, म्हणजे तो आपल्या या सेल साईड लिक्विडिटीचा आतच आहे, म्हणजे ह्या लेगमध्येच आपण त्याला काउंट करणार आहोत. त्यासाठी बघा तुम्ही हे ऑर्डर ब्लॉक आहे, मी या ठिकाणी मार्क करतो, हे ऑर्डर ब्लॉक आणि हा एफ जी असे दोघं आहेत. तर तुम्ही ऑर्डर ब्लॉक पण घेऊ शकता किंवा एफ जी पण घेऊ शकता. आपण याला नाव देऊ ऑर्डर ब्लॉक.
या ठिकाणी आपली एंट्री झालेली आहे. तुम्ही जर नुसता ऑर्डर ब्लॉक जरी मार्क केला असता तरी चालतंय, कारण की मार्केट परत पुन्हा या ऑर्डर ब्लॉकला एंट्री द्यायला येतं. पण आपण एफ यू जी पण घेतो, कारण की ह्या कॅन्डलचा खाली एफ यू जी आहे. तर एफ यू जी आणि ऑर्डर ब्लॉकचा व्हिडिओ तुम्ही माझा इथून पाठीमागचे व्हिडिओ बघू शकता. त्याच्यात जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला त्याच्यात कळेल, आणि जे जुने आपले व्ह्युअर्स असतील त्यांना माहिती आहे ऑर्डर ब्लॉक आणि एफ यू जी, किंवा एस एम सी ट्रेडर असतील तर त्यांना पण या गोष्टी माहिती आहेत. तर या ठिकाणी आपण शॉर्टची एक एंट्री घेणार आहोत या ऑर्डर ब्लॉकला, आणि ह्या ऑर्डर ब्लॉकच्या वर आपण टॉप लॉस लावणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुमचा फक्त टॉप लॉस थोडासा तुम्हाला या ठिकाणी बफर द्यायचा आहे, वरती ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला फक्त दहा पॉईंटचा टॉप लॉस होतोय. आणि जसं मी सांगितलंय की या ठिकाणी बघा तुमचा हा जो स्विंग आहे म्हणजेच लिक्विडिटी घेऊन हा स्विंग येत होता, पण ह्या स्विंगचा खाली म्हणजे या स्विंगच्या बरोबर आपण एंट्री करतोय. तर आपला जो लेटेस्ट स्विंग आहे तो हा एक आहे आणि सेकंड नंबर हा आहे. तर या पहिला हा आपला हा स्विंग आहे, तर हा स्विंग तुमचा फर्स्ट टार्गेट असेल, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी वन इस टूचा रेशिओ म्हणजे सव्वीस पॉईंटचं टार्गेट आणि दहा पॉईंटचा टॉप लॉस आहे. तर one is to two point सिक्समध्ये हे तुमचं टार्गेट भेटलं आहे. आणि जर तुम्हाला तुम्ही ट्रेल केलात तर सेकंड टार्गेट तुमचं या ठिकाणी असेल, म्हणजे वन is to फोरचा असेल, पंचेचाळीस पॉईंटचं टार्गेट असेल. तर आपण बघूया हे टार्गेट हिट झालं आहे का नाही. हे बघा या ठिकाणी हे टार्गेट पण हिट झालं आहे सेकंड, आणि फर्स्ट टार्गेट पण हिट झालं आहे. आणि जर तुम्ही ऑर्डर ब्लॉक म्हणत असाल तर या ठिकाणी परत ऑर्डर ब्लॉकला डबल आपल्याला एंट्री द्यायला मार्केट आलं होतं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता परत मार्केट मार्केट कशा पद्धतीने परत खाली आलं आहे, म्हणजे परत मार्केटनी डे लोला सुद्धा आलेलं आहे. तर आपले फर्स्ट आणि सेकंड टार्गेट भेटलं तर आपल्याला जास्त म्हणजे ग्रीड न होता आपल्याला या ठिकाणी प्रॉफिट बुक करायचा आहे, कारण मार्केट आज एवढं खाली आलं आहे तर रोज असं खाली येईल असं सांगता येत नाही. त्यामुळं आपल्याला फर्स्ट टार्गेट आणि सेकंड टार्गेट इथपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. ह्या पद्धतीने आपला सेटअप आहे. तर हा सेटअप तुम्हाला कसा वाटला बघा, आणि हा सेटअप कुठे यूज करायचा आहे मी ते सांगणार आहे, तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये थांबायचं आहे. नाहीतर तुम्ही जर आता छोट्या काही गोष्टी मिस केल्यात तर तुम्हाला लॉससुद्धा होऊ शकतो. तर अजून काही बारीक पॉईंट आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण याला आता बँक निफ्टीच्या चार्टवर बघूया आणि मागचे बॅक बॅक टेस्ट करूया. हे आजचं लेटच झालं, म्हणजे आजचं मी पंचवीस तारखेला हा व्हिडिओ बनवतोय, पंचवीस फेब्रुवारीचा हा पंचवीस फेब्रुवारीच्या दिवशी आपण चार्टमध्ये बघितलं आहे. चला आपण बँक निफ्टीमध्ये बघूयात. मित्रांनो तुम्ही बघू शकता हा सेटअप जर टॉपला सुद्धा गेला तरी हा सेटअप टॉप साईडला सुद्धा काम करतो. म्हणजे तुम्ही बघा आता हा सेटअप चोवीस तारखेला बँक निफ्टीमध्ये बनला होता. तर या ठिकाणी तुम्ही बघा जसं मार्केट खाली डाऊन ट्रेंडला येत आहे, हे बघा डाऊन ट्रेंडला येत असताना हा एक स्विंग बनला आहे, हे तुम्हाला मान्य आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघा ज्यावेळेस मार्केट या स्विंगच्या खाली येतं म्हणजेच या ठिकाणी सेल साईड लिक्विडिटी घेत आहे मार्केट, म्हणजे ब्रेकआउट झाला, तर या ठिकाणी आपण सेल साईड लिक्विडिटी नाव देऊयात.
सेल साईड लिक्विडिटी आणि ज्यावेळेस बाय साईड लिक्विडिटी घेईल त्यानंतरच आपल्याला एंट्री करायची आहे. तर या हा जो स्विंग आहे हा बाय साईड लिक्विडिटीसाठी आहे, पण अजून मार्केट या ठिकाणी आलेलं नाही आहे. तर आपण आधी बघणार आहोत की या ठिकाणी मार्केट आलं आहे का नाही, तरच आपण एंट्री करणार आहोत. आपण तीन मिनिटात बघूया. मी जसं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तीन मिनटं, पाच मिनटं आणि एक मिनटं या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता का हा जो स्विंग आहे हा खूप छोटा आहे पण क्लिअर कट स्विंग आहे आणि हा जो बाय साईड स्विंग आहे हा पण तुम्हाला क्लिअर दिसत असेल. तर या ठिकाणी बघा तुम्ही मार्केट खाली येत असताना सेल साईड लिक्विडिटी आणि बाय साईड लिक्विडिटी घेतलेली. मी हे तात्पुरता डिलीट करतो तुम्हाला स्विंग कळावा म्हणून. तर या बघ या बघा या ठिकाणी हे जे कॅन्डल आहेत पाठीमागचे त्यांचा हा एक घेऊन मार्केट खाली आला आहे, म्हणजे हा एक स्विंग आपण काउंट करतो. आणि स्विंग कशा पद्धतीने ओळखायचा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आपले पाठीमागचे व्हिडिओ ते बघा. आणि तुम्हाला माहीत नसेल परत की सर आम्हाला काही कळत नाही आहे तर मी परत त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो डिटेलमध्ये. तर स्विंग कसा ओळखायचा मी सांगतो. तर हा एक स्विंग आहे आपला स्विंग लो, तर सेल साईड लिक्विडिटी आणि ही एक बाय साईड लिक्विडिटी या ठिकाणी वरती क्लोज केलं आहे. आणि आपल्याला जवळचा ऑर्डर ब्लॉक आणि एफ जी बघायचा आहे. तर बघा तुम्हाला हे या ठिकाणी ऑर्डर ब्लॉक आणि एफ जी दिसत असेल, म्हणजे ही जी छोटी कॅन्डल आहे हे ऑर्डर ब्लॉक किंवा तुम्ही ही मोठी जी कॅन्डल आहे ही छोटी कॅन्डल म्हणजे म्हणजे ह्या हे बघा हे दो दोघांमधला जो गॅप आहे हे तुमचा ऑर्डर ब्लॉक आणि एफ जी आहे, म्हणजेच खालचा ऑर्डर ब्लॉक रेड कॅन्डलचा आणि हा एफ जी. तर याला आपण नाव देऊयात ऑर्डर ब्लॉक आणि एफ जी म्हणून. तर तुमचा अशा प्रकारे या ठिकाणी एक एंट्री झालेली आहे. बघा किती वरती तुमची एंट्री झालेली आहे या ठिकाणी. आणि हा जो स्विंग आहे हा तुमचा फर्स्ट टार्गेट आहे. या ठिकाणी आपण रिस्क रिवॉर्ड किती भेटला बघूया. म्हणजे जो सेम सेटअप मी ड्रॉइंगवरती सांगितला आहे तो या ठिकाणी आपण आता बघत आहोत डाऊन ट्रेंडचा. तुमचं पंच्याहत्तर पॉईंटचं या ठिकाणी टॉप लॉस आहे, bank nifty आहे हा. आणि टार्गेट तुमचं बघा वन इस टूचा वर आहे, म्हणजेच दीडशे पॉईंटचा वरती तुमचं टार्गेट आहे. तर हे बघा या ठिकाणी तुमचं टार्गेट डन झालेलं आहे आणि त्याचा पण वरती मार्केट गेलं आहे म्हणजे चोवीस तारखेला. तर तुमचं फर्स्ट टार्गेट डन करून तुम्ही टॉप टार्गेट ट्रेल पण करू शकता. या ठिकाणी टोटल मुवमेंट झालेली आहे तुमची दोनशे पॉईंटची, पण आपला जो टार्गेट आहे एकशे पासष्ट पॉईंट आपण तेवढंच घेणार आहोत. तर बघा मित्रांनो सेटअप कसा वर्क करतोय ते, पण हा नक्की यूज कुठं करायचा आहे तर ते मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओचा एंडपर्यंत थांबायचं आहे, तुम्ही घाई करायची नाही आहे. तर आपण आता अजून एक वेळा त्याचं प्रॅक्टिस करूया. तुम्हाला ह्या सेटअपवरती लगेच ट्रेड करायचा नाही आहे, तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. नाहीतर तुम्ही लगेच उद्यापासून यूज करणार, यूज करू शकता. तसा आपला सेटअप नाईंटी पर्सेंट ओके आहे, पण तरी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, कारण तुम्हाला तुमचे डोळे ट्रेन करायचे आहेत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी पण समजा आपला हा एक स्विंग आहे आणि हा स्विंग लो आहे, तर या ठिकाणी आपण आधी मार्क करूया एक्झॅक्ट हे आहे का नाही. हा एक स्विंग आहे आहे जर या ठिकाणी दोघं साईडची या ठिकाणी ते लिक्विडिटी घेतलेली आहे, पण या ठिकाणी लिक्विडिटी घेतली का आपण बघूया. या ठिकाणी पण बघा क्लोज झालेला आहे आणि त्यानंतरनं बघा हा एक ऑर्डर ब्लॉक होता पण हा टॅप झालेला आहे. तर हा एक ऑर्डर ब्लॉक आहे, हा टॅप नाही झाला, म्हणजेच आपण या ठिकाणी नाव देऊयात sell side liquidity, sell side liquidity आणि ही एक बाय साईड लिक्विडिटी म्हणून या ठिकाणी पण आपण नाव देऊया बाय साईड लिक्विडिटी. म्हणजेच या ठिकाणी नवीन इंटर नवीन सेलर इंटर झाले, त्यांचा टॉप लॉस वरती आहे, जे या ठिकाणी बाहेर बाय केलं होतं त्यांचा एस एल हिट झालेला आहे आणि या ठिकाणी बाहेर हे जे या ठिकाणी सेल केलं आहे त्यांचासुद्धा एस एल हिट झाला आहे आणि नवीन इथं बाहेर आलेत आता. या ठिकाणी आपल्याला आपल्याला ऑर्डर ब्लॉक बघायचा आहे. हा ऑर्डर ब्लॉक टॅप झालेला आहे, तर ऑर्डर ब्लॉक हा टॅप नाही झाला हा एक, तर आपण हा एक ऑर्डर ब्लॉक घेऊया आणि हा एक एफ जी घेऊया. हे बघा या ठिकाणी टॅप नाही झाला, आधी क्लोज केलं आहे म्हणजे लिक्विडिटी घेतली आणि त्यानंतर आपण एंट्री बघणार आहोत. तर ती एंट्री दिली का नाही आपण बघूया. मला पण माहीत नाही एंट्री दिली का नाही, पण बघूया आपला सेटअपनुसार काम करतोय का नाही. बघा या ठिकाणी एंट्री दिली आणि फर्स्ट टार्गेट तुमचा हा स्विंग असणार आहे जो जवळचा स्विंग आहे. तर त्यासाठी आपण एक रिस्क रिवॉर्ड बघूया या ठिकाणी किती भेटला आहे. या ठिकाणी तुमची एंट्री झाली, या ठिकाणी तुमचा टॉप लॉस आहे एकतीस पॉईंटचा आणि टार्गेट या ठिकाणी आहे. बघा तुम्हाला वन is to four म्हणजे एकशे पंचवीस पॉईंटचं टार्गेट भेटलं आहे. तसंच तुम्ही सेकंड टार्गेट ट्रेल करू शकता हा जवळचा स्विंग असेल तर. बघा वन is to six भेटलेला आहे आणि ते टार्गेट सगळं अचीव झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा सेटअप वर्क करतोय. तर आता महत्त्वाचं म्हणजे का हा सेटअप कुठे यूज करायचा हे तुमच्या मनात चाललं असेल आणि तुम्ही त्याच्यासाठी थांबला असाल तर हा सेटअप मित्रांनो तुम्हाला कुठेही यूज करायचा आहे. या ठिकाणी काही पी वाय बघायचं नाही. पी वाय जर असेल तर अगदी उत्तम, अगदी चांगलं, पण पी वाय नसेल तरी हा सेटअप जिथं बनेल तिथं तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. नाईंटी नाईन पर्सेंट हा सेटअप वर्क करेल. तर मित्रांनो तुम्हाला तेही कळालं. तर आपण पुढचा असा एखादा सेटअप एस एम सीमध्ये जो बेस्ट वर्क करेल ते असे सेटअप आपण घेऊन येऊ. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, नक्कीच तुम्हाला पुढचं नोटिफिकेशन लवकर येईल. तर मित्रांनो चला मग भेटूया नेक्स्ट एज्युकेशनल व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.